MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग 10 मध्ये जनस्फोट. अपक्ष चिन्ह मिळताच जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. MS Marathi news network Jat प्रतिनिधी. दिनांक 27 जत नगरपालिका निवडणूक 2025 मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना निवडणूक चिन्ह मिळताच प्रभाग 10 मध्ये अभूतपूर्व वातावरण निर्माण झाले आहे. चिन्ह मिळताच समर्थकांनी घराघरात पोहोचून प्रचाराला वेग दिला. उमेदवारांचे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवताना नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत "आम्ही तुमच्यासोबत, फिरोज नदाफ" अशी एकच हाक दिली. प्रभाग 10 मध्ये सध्या उमेदवारांची सर्वाधिक चर्चा असून लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर विश्वासाचे वातावरण दिसून येत आहे. सामान्य जनता, महिला, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यात फिरोज नदाफ यांच्या अपक्ष उमेदवारीची आणि चिन्हाची जोरदार चर्चा सुरू असून प्रभाग 10चा आवाज फिरोज नदाफ अशी भावना घराघरातून उमटत आहे. प्रचार फेरी, भेटीगाठी आणि संवादातून उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा प्रभाग 10च्या निवडणुकीला नवी दिशा देणारा ठरत आहे. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभागात सध्या अपक्ष लाटेची चर्चा राजकीय वर्तुळातही रंगू लागली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.